बॉलिवूड अभिनेत्री शिल्पा शेट्टी आणि तिचा बिझनेसमॅन पती राज कुंद्रा हे नेहमी ह्या न त्या कारणामुळे चर्चेत असतात. शिल्पा शेट्टी आणि राज कुंद्रा यांच्या घरावर आणि कार्यालयावर ईडीने छापे टाकले आहेत. दरम्यान यापूर्वी ईडीने मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंध कायदा 2002च्या तरतुदीनुसार बिटकॉइन पॉन्झी घोटाळ्यात बिझनेसमॅन राज कुंद्राची 97.79 कोटी रुपयांची स्थावर आणि जंगम मालमत्ता हस्तगत केली आहे. राज कुंद्रा आणि शिल्पा शेट्टी यांच्याकडे एकूण किती संपत्ती आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा, वन इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. एकदा शिल्पा शेट्टीचा पती राज कुंद्रा याने बॉलिवूडचा सुपरस्टार सलमान खान बाबत वादग्रस्त विधान केलं होतं. त्यावेळी राज कुंद्रा म्हणाला होता की सलमान खान एका चित्रपटातून जेवढी कमाई करतो तेवढी कमाई मी एका महिन्यात करतो. उद्योगपती राज कुंद्रा करोडोंच्या संपत्तीचा मालक असल्याचं त्यांनी यावेळी खुलासा केला होता. एका मीडिया रिपोर्टनुसार शिल्पा शेट्टीचे पती राज कुंद्रा हे प्रसिद्ध उद्योगपती आहेत आणि त्यांची कमाई कोट्यावधींमध्ये आहे. त्यांची एकूण संपत्ती 2400 कोटी रुपये असल्याची माहिती आहे. मध्यमवर्गीय कुटुंबात जन्मलेल्या राज कुंद्राचे पालकांनी मोठ्या कष्टाने पालनपोषण केलं. जेव्हा ते 18 वर्षाचे झाले तेव्हा त्यांच्या वडिलांनी त्यांना एकतर त्यांचं रेस्टॉरंट चालवण्यास सांगितलं किंवा स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यास सांगितलं होतं. वडिलांचा सल्ला गांभीर्याने घेत राज कुंद्राने आपला व्यवसाय सुरू केला. राज कुंद्रा यांनी एका मुलाखतीत सांगितलं होतं की पहिल्यांदा खिशात काही पैसे घेऊन ते दुबईला गेले होते. तिथल्या हिरे व्यापाऱ्यांची भेट घेतली, पण तिथे त्यांचं पुढे काहीच झालं नाही. राज कुंद्रा यांच्याकडे वेगवेगळ्या क्षेत्रातील सुमारे 10 कंपन्या आहेत. राज कुंद्रा हे मुंबईतील फॅशन इंडस्ट्री, रिअल इस्टेट, बांधकाम, steel plot, foreign investment, Satyayug gold, super fight league आणि फूड चेन यांसारख्या कामांशी संबंधित आहे. एका मीडिया रिपोर्टनुसार राज कुंद्रा प्रत्येक महिन्याला जवळपास 100 कोटी रुपये कमवतात. अशा परिस्थितीत त्यांची एका वर्षातील कमाई 1200 कोटी इतकी आहे, जी कोणत्याही बॉलिवूड सुपरस्टारपेक्षा जास्त आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.